लक्ष्मीताईंना पहाटे चारला जाग आली आणि अचानक त्यांच्या पोटामध्ये खूप दुखायला लागलं. पोट एवढं दुखत होतं की त्यांना त्या वेदना सहनच होत नव्हत्या. काय करावं त्यांना काही सुचत नव्हतं. म्हणून त्या किचनमध्ये गेल्या आणि काही औषध मिळते का त्या शोधू लागल्या, परंतु तिथे त्यांना काहीच मिळालं नाही. म्हणून त्यांनी किचनमधून थोडा ओवा घेतला आणि तो त्यांनी खाल्ला आणि पाणी पिऊन तिथेच खाली बसून घेतलं. त्या त्यांच्या तरीही त्यांच्या पोटामधल्या वेदना काही थांबत नव्हत्या. असं करता करता सकाळ झाली. सकाळी आठ वाजता त्यांची सुनबाई किचनमध्ये आली तेव्हा त्यांनी पाहिलं की सासू सासू किचनमध्ये पोटाला पकडून बसली आहे आणि सगळं काम तसंच राहिलेलं आहे. तेव्हा ती जोरात ओरडली, सासूबाई तुम्ही इथे का बसल्या आणि सगळं काम कोण करणार आहे? तेव्हा लक्ष्मीबाई म्हणाल्या, माझ्या पोटात खूप दुखत आहे, मला साधं उठताही येत नाही. मी तुला सांगत होते मला शिळं अन्न खायला देऊ नकोस. सलग तीन दिवस मी शिळी चपाती आणि भाजी खात आहे. तेव्हा त्यांची सून खूप रागात लक्ष्मीबाईंकडे पाहत होती आणि दात खात उभी होती. आणि लक्ष्मीबाई तिला म्हणत होत्या की सुनबाई, म्हातारपण हे ओझं नाही, ते प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतच असतं. आज तू तरुण आहेस याचा अर्थ तू म्हातारी होणार नाही असं नाही. सुनबाई, तू चुकीचं वागू नकोस माझ्यासोबत. मी तुझ्यावर ओझं बनून राहत नाही. फक्त मला दोन वेळचं जेवण दे. त्या जेवणाच्या बद्दल मी तुझ्या घरातलं काम करतेच ना, मग दोन वेळचं जेवण तरी मला पोटभर दे. परंतु लक्ष्मी लक्ष्मीबाईंची सून मात्र लक्ष्मीबाईंना खूप त्रास देत होती. त्यांना शिळ्या भाकरी खायला देत होती आणि त्या बदल्यात त्यांच्याकडून घरातील सगळी कामं करून घेन घेत होती. आता मात्र हे सगळं लक्ष्मीबाईंना सहन होत नव्हतं. एका दिवशी लक्ष्मीबाई यांच्या सुनेने उमाने त्यांच्या अंगावर शिळी भाकरी फेकली आणि त्या शिळ्या भाकरीचा मोबदला म्हणून लक्ष्मीबाईंनी मनातून ठरवलं होतं, आता मी माझ्या मुलाचा आणि सुनेचा राग आणि त्रास सहन करणार नाही. त्यांना धडा शिकवल्याशिवाय आता मी राहणार नाही. म्हणूनच चुकीचं वागत असलेल्या मुलाला आणि सुनेला लक्ष्मीबाईंनी असा काही धडा शिकवला की शेवटी मुलाने आणि सुनेने आईला सांगितले की आई, आम्हाला माफ कर, परंतु आम्हाला घराबाहेर काढू नकोस. परंतु लक्ष्मी लक्ष्मीबाईंनी सांगितलं, नाही, हीच तुमची लायकी आहे. तुम्ही माझं जगणं मुश्किल करून ठेवलं होतं, आता तुम्ही तुमच्या पद्धतीने जगा. मित्रांनो, लक्ष्मीबाईंच्या अंगावरती शिळी भाकरी फेकण्याचा खूप मोठा मोबदला सुनबाईला भोगावा लागला. थंडी खूप वाढली होती. आता लक्ष्मीबाईंचे वयही झाल्यामुळे त्या स्वतःचे काम करू स्वतःची कामही करू शकत नव्हत्या. तरी लक्ष्मीबाई दिवसभर घरात असायच्या.
भांडी घासाय राहायच्या तरी त्यांची सून उमा त्यांना खूप त्या त्यांच्यासोबत खूप भांडायची आणि त्यांचा अपमान करायची आणि दिवसभराची सगळी कामं लक्ष्मीबाईंकडून करून घ्यायची. उमा दिवसभर तिच्या दोन्ही मुलांमध्ये व्यस्त असायची. उमाला वेगवेगळे पदार्थ बनवायला खूप रस होता आणि तो तिचा एक छंदच होता. उमा वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवायची जे फक्त तिच्या पती आणि मुलांसाठी मर्यादित होते. तिथे फक्त तिच्या मुलां ती फक्त तिच्या मुलांना आणि पतीला खायला द्यायची. उमा कधीही लक्ष्मीबाईंना त्यातला एक घासही खायला देत नव्हती. त्या बिचाऱ्या लक्ष्मीबाई फक्त भांडी घासत असायच्या. उमा स्वयंपाक करताना संपूर्ण स्वयंपाकघर घाण करायची आणि सिंकमध्ये बरीच भांडी जमा करून ठेवायची, जी लक्ष्मीबाई एखाद्या मोलकरणीप्रमाणे स्वच्छ करत राहायच्या. पण आता थंडीत लक्ष्मीबाई लक्ष्मीबाईंना जास्त काम करता येत नव्हते, कारण त्यांना थंडी खूप तीव्र लागत होती. आज उमाच्या मुलाचा वाढदिवस होता, म्हणून उमाने तिच्या घरी छोटी किट्टी पार्टी आयोजित केली होती. ती एक अशी फंक्शन होते जिथे फक्त तिच्या मैत्रिणींना आमंत्रण केलं होतं, ज्यामध्ये तिने विविध प्रकारचे पदार्थ बनवले होते आणि बाहेरून काही जेवणही मागवले होतं. कारण उमा या घरात आल्यापासून तिचा हा दिनक्रमच होता. ती दिवसभर घरातच राहायची, कधी बाहेर फिरायला जायची, कधी तिच्या मैत्रिणींसोबत किटी पार्टीत जायची. आजही तिने तिच्या मैत्रिणींना बोलावले होते आणि पार्टीनंतर तिने सिंकमध्ये खूप सारी भांडी जमा करून ठेवली. त्यामुळे सर्व भांडी लक्ष्मीताईंना घासावी लागली होती. खूप थंड पाण्याने भांडी घासल्यामुळे लक्ष्मीताईंचे अंग थरथर कापत होते. ती तिचे काम संपवून तिच्या खोलीत झोपायला गेली. सकाळी लक्ष्मीताई उठल्या आणि चहा बनवला आणि स्वतःशीच बडबडल्या, आज मी माझे कपडे आणि भांडी कशी धुवू? ही चिंता त्यांना आता सतावत होती. मग थोड्या वेळाने तिला दिसले की तिची सून उमा सर्वांचे कपडे धुत होती. ती वॉशिंग मशीनमधून कपडे काढत होती. तिने स्वतःचे कपडे धुण्यासाठी मशीनमध्ये ठेवले होते. तेव्हाच लक्ष्मीबाई तिला म्हणाल्या, सुनबाई, जर तू सगळ्यांचे कपडे मशीनमध्ये धुतेस तर तू माझेही कपडे मशीनमधून धुवू शकली असतीस ना? आणि आता मला खूप थंडी असह्य झाली आहे. माझे हातही थंडीत सुजतात. लक्ष्मीबाईंनी लक्ष्मीबाई फक्त एवढ्याच म्हणाल्या होत्या. तेवढ्यात त्यांची सून उमा रागाने लाल झाली आणि ओरडून म्हणाली, अगं म्हातारे, तुझी हिंमत कशी झाली मला कपडे धुवायला सांगायला? मी तुझी नोकर आहे का? यावर लक्ष्मीबाई म्हणाल्या, सुनबाई, मी तुला सांगत आहे की आज खूप थंडी आहे म्हणून माझे कपडे धु. तेव्हा उमा म्हणाली, तुझी जीभ खूपच चुरचूर बोलते. अगं म्हातारे, तुझी काय हिंमत आहे? उमाने पुढचा मागचा विचार न करता तिच्या सासूबाईंचे केस धरले आणि जोरजोरात ओढले आणि त्यांना ढकलून दिले. लक्ष्मीबाईंचे डोके भिंतीवर आदळले आणि त्या तीव्र वेदनेने विव्हळत होत्या.
त्या भिंतीचा आधार घेत खोलीत गेल्या आणि अस्वस्थ होऊन त्यांच्या बेडवर झोपल्या. बेडवर पडताच त्यांना कधी झोप लागली हेही त्यांना कळाले नाही. रात्रीचे दोन वाजले होते. तासाभरानंतर जेव्हा त्यांचे डोळे उघडले तेव्हा त्यांना समजले त्यांचे डोके सुजलेले होते आणि त्यांना खूप वेदना होत होत्या आणि बराच वेळ काहीही न खाल्ल्यामुळे त्यांना खूप भूक लागली होती. त्या उठून हळूच चालायला लागल्या. तेव्हा त्या सुनबाई उमाकडे गेल्या आणि म्हणाल्या, उमा, मला खूप भूक लागली आहे, मला काहीतरी खायला दे. मी काल रात्रीपासून काहीही खाल्लेले नाही. मला खूप अशक्तपणा जाणवत आहे. यावर उमा ओरडली आणि म्हणाली, काम तर कोणते करायचे नाही, फक्त फुकटच्या भाकरी खायच्या आहेत दिवसभर. कामाबद्दल बोलायचे झाले तर कधी तुला अशक्तपणा येतो आणि कधी चक्कर येते, पण जेवण मात्र तीन टाईम पाहिजे असतं. माझा नवरा खूप कष्ट करतो, मग घर चालवतो आणि इथे महाराणी झोपतानाही भूक लागत आहे यांना. थांब, मी जेवण आणते, जेवण करून कामाला लाग आणि मग थोडे जाऊन आराम कर. असं म्हणत सुनबाई उमा तोंड वाकडं करत स्वयंपाकघरात गेली आणि एक शिळी भाकरी आणून जमिनीवर फेकत म्हणाली, हे घे, खाऊन घे आणि मग भांडी स्वच्छ करून घे, सिंक भांड्याने भरलेला आहे. लक्ष्मीबाईंनी अपमान आणि अपमानाने भरलेली अशी भाकरी त्यांना खायची नव्हती, पण काय करावे, त्या असह्य होत्या. कारण लक्ष्मीबाईंना इतकी भूक लागली होती की त्यांनी पटकन जमिनीवरून भाकरीचा तुकडा उचलला आणि खोलीत घेऊन गेल्या. भाकरी कोरडी कोरडी झाली होती. त्यांनी ती खाल्ली. आता त्या नीटसुद्धा त्यांना नीट खातासुद्धा येत नव्हतं. त्यांनी आधी थोडं पाणी घेतलं आणि त्यात भाकरी बुडवली. मग भाकरी थोडी मऊ झाल्यानंतर तिने ती पाण्यातून बाहेर काढली आणि खायला सुरुवात केली. आता लक्ष्मीबाईंचे दिवस असेच जाऊ लागले. दर दोन तीन दिवसांनी तिच्यावर एक भाकरी फेकल्या जायच्या आणि बिचारी लक्ष्मीबाई भुकेमुळे त्या भाकरी उचलून पाण्यात बुडवून खायच्या. त्यामुळे तिचे शरीर हळूहळू हार मानू लागले आणि त्यांना थकवा जाणवू लागला. तिला तिच्यासोबत तब्येतीच्या समस्या येतच होत्या आणि त्यांचे शरीर हळूहळू खूप कमकुवत होत चालले होते. तिची दृष्टी हळूहळू कमकुवत होत चालली होती. सुरुवातीला शरीराची कमजोरी आणि त्यासोबतच घरी सतत काम असायचे. तिच्या हातापायांमध्ये आता पूर्वीसारखी ताकद राहिली नव्हती. ती भांडी स्वच्छ करण्यासाठी वारंवार उठत होती आणि दुसरीकडे उमा, जी नेहमी स्वतःसाठी आणि मुलांसाठी चविष्ट जेवण बनवत असे, लक्ष्मीबाई एक दिवसही घरातलं काम न करता सिंकमध्ये भांड्यां ठेवत असे आणि तिला शिळी भाकरीसुद्धा देत नव्हती. प्रिय मित्रांनो, तुम्ही एक म्हण ऐकली असेलच, काही न करता सुद्धा मरू शकतो ही लक्ष्मीबाईंची अवस्था होती. तिने तिचे हाल कोणालाही सांगत नसे. ती तिचे दुःख व्यक्त करू शकत नव्हती किंवा कोणालाही दोष देऊ शकत नव्हती, कारण या जगात तिचं दुःख ऐकणारं कोणीच नव्हते. आता ती एकटी पडली होती असा विचार करून ती रडू लागली. आता माझी काळजी कोण घेईल? ज्या मुलाला मी लहानपणापासून खूप प्रेम केले, वाढवले आणि शिकवले तो आता माझा नाही तर एक अनोळखी माणूस झाला आहे. तो आता माझं काय ऐकेल आणि तो मला का मदत करेल? हे विचार ऐकताच लक्ष्मीबाई रडू लागल्या. तेवढ्यात उमा तिथे आली आणि म्हणाली, ये राकेश मी मुलांसोबत राकेश आणि मी मुलांसोबत बाहेर जात आहे. आम्ही संध्याकाळी परत येऊ. तोपर्यंत घरातील सर्व कामे कर, नाहीतर उद्या तुला शिळी भाकरी मिळणार नाही. आणि हो, मुलांचे शाळेचे गणवेशही धुवून तयार ठेव. असं म्हणत उमा खांद्यावर बॅग लटकवून घराबाहेर पडली आणि तिचा मुलगा राकेश तिच्यामागे मुलांसह बाहेर पडला. त्याने त्याच्या आईकडे पाहिलं देखील नाही. हे सर्व ऐकून लक्ष्मीबाई रडू लागल्या आणि त्यांना त्यांच्या दिवंगत पतीची आठवण येऊ लागली आणि भूतकाळाच्या आठवणीमध्ये त्या हरवून गेल्या. जेव्हा त्यांचे पती जिवंत होते तेव्हा त्यांचा मुलगा आणि सून त्यांचा खूप आदर करायचे, कारण महेशजी सरकारी शाळेत शिक्षक होते. त्यांचा शाळेत एवढा दरारा होता तेवढा घरीसुद्धा होता. त्यांचा दरारा, ते जे काही बोलत तेच घरी घडत होते. एके दिवशी महेशजींची बहीण घरी आली होती म्हणून महेशजीने त्यांची बहीण आणि लक्ष्मीबाई बसून बोलत होते. तेव्हा महेशजी महेशजींची बहीण शीला म्हणाली, दादा आता तरी बहिणीला आराम करू दे. राकेश मोठा झाला आहे. तू त्यांच्यासाठी स्थळ पाहिली आहे का कुठे? तेव्हा लक्ष्मीबाई म्हणाल्या, वहिनी चांगलं स्थळ कुठे आहे? मग लक्ष्मीबाई म्हणाल्या, माझ्या बघण्यात एक चांगलं स्थळ आहे. त्यांचं घर माझ्या शेजारी आहे. ती मुलगी घरकाम चांगले करते. जर तुम्ही हो म्हणालात तर मी त्यांच्याशी बोलेल. हे ऐकून महेशजी हो म्हणाले. शीलाजींनी मुलीचे खूप कौतुक केले. हे ऐकून लक्ष्मीबाई खूप आनंदी झाल्या. अशीच वेळ निघून गेली आणि काही दिवसांनी महेशजींनी बहीण मुलीकड बहीण आणि मुलीकडच्या लोकांना घेऊन आल्या. त्यांना राकेश खूप आवडला आणि त्यांनी लगेचच त्या नात्याला होकार दिला आणि मग काही दिवसात दिवसांनी राकेशचं लग्नही झालं आणि उमा सून म्हणून या घरात आली. सुरुवातीला उमाचा स्वभाव खूप चांगला होता, पण हळूहळू तिचा स्वभा स्वभाव खूप बदलू लागला आणि मग एके दिवशी महेशजी काही कामासाठी बाहेर गेले आणि वाटेत त्यांचा अपघात झाला आणि त्यामध्येच त्यांचे निधन झाले. त्या दिवसानंतर लक्ष्मीबाईंचे आयुष्य खूप बदलले. जणू त्यांच्यावर दुःखाचा डोंगरच कोसळला होता. येणारा प्रत्येक दिवस सारखाच जात होता. लक्ष्मीबाई एकट्या पडल्या होत्या. आज त्यांच्याशी बोलायला किंवा त्यांच्या शेजारी बसायलाही कोणी नव्हते. त्या दिवसांची आठवण काढून त्या सतत रडत होत्या. अचानक त्या विचारांमधून बाहेर आल्या आणि त्यांच्या सुनेचे बोलणे आठवले. त्या पटकन उठल्या आणि स्वयंपाकघरात गेल्या. लक्ष्मीबाई सिंकमध्ये पडलेली भांडी स्वच्छ केली, कपडे धुतले, झाडू मारला, फरशी पुसली आणि थकून ती बेडवर पडली. त्यांचं शरीर आता साथ देत नव्हतं. पण सूनबाई उमाला हे सर्व कुठं दिसत होतं? तिला तर वाटलं होतं की फक्त मोलकर ती तिला मोलकरीणच समजलं होतं. फक्त प्रत्येक वेळेस काम करायचं. लक्ष्मीबाई मनात कुजबुजत होत्या, लोक कामवाली बाईला पण चांगले जेवण देतात. इथे उमा फक्त कोरड्या शिळ्या भाकरीच्या बदल्यात माझ्याकडून खूप काही काम करून घेते आणि काम झाल्यावर ती माझा रागराग करते. असा विचार करत असतानाच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि त्या बेडवर पडून विचारात हरवून गेली. तिची सून उमा तिच्याशी असे वागेल त्यांनी कल्पनाही केली नव्हती. त्यांच्या पतीचे निधन होऊन फक्त चार महिने झाले होते. ती अजून त्यांच्या पतीच्या जाण्याच्या दुःखातून बाहेर आली नव्हती. माझ्या हृदयातील वेदना अजूनही संपल्या नव्हत्या. मला अजूनही प्रेम आणि आधाराची गरज होती. मला त्यांची गरज होती. पण आज माझ्या सुनेने सून माझ्यासोबत असं घृणास्पद कृत्य केलं. विचार करत असताना तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा सतत वाहत होत्या. हा दिवस पाहण्यासाठी मी का पाहण्यासाठी मी का मेले नाही? मुलगाही आईला सोडून गेला. तो फक्त बायकोचा आधार तो फक्त बायकोला आधार देतो. तिच्याशी तो इत तिच्याशी तो इतका आशा ठेवून लग्न करून घरी आणलास. आज तिलाच मला मार तिचाच मला मार खावा लागतो आणि माझा मुलगाही त्याच्या बायकोला घृणास्पद कृत्याबद्दल काहीही बोलत नाही. मग त्यांच्या पती महेशजींचा फोटो पाहून लक्ष्मीबाई म्हणाल्या, तुम्ही मला का सोडून गेलात? काश मी तुमच्याऐवजी आधी निघून गेले असते तर आज मला हा दिवस पाहायला लागला नसता. लक्ष्मीबाई त्यांच्या पतीची आठवण काढून काढून आणखी रडू लागतात. त्या भूतकाळातील आठवणींमध्ये हरवून जातात. जेव्हा मी या घरात लग्न करून आली होती, काय होते त्यांच्याजवळ? एक छोटंसं मातीचं घर. मी दिवस रात्र काम करायचे. मी माझ्या सासू आणि सासऱ्यांची सेवा करण्यासाठी एका पायावरती तयार असायचे. तेव्हा खूप प्रयत्न करूनही मला आई होण्याचे सुख मिळू शकलं नाही. मी कितीतरी मंदिरांना भेट दिली, कितीतरी ठिकाणी धागे बांधले, किती दवाखाने केले. मग लग्नाच्या सात वर्षांनी राकेशचा जन्म झाला. तो जन्मला. इतक्या प्रेमाने आणि आपुलकीने मी त्याला वाढवलं. माझ्या स्वतःच्या आनंदाचा त्याग करून मी त्याचं आयुष्य उज्ज्वल केलं, त्याला शिकवलं, सक्षम बनवलं. आज तो एका चांगल्या कंपनीत चांगल्या पदावरती काम करत आहे आणि आज तोच मुलगा आईच्या दोन वेळच्या जेवणाला ओझं समजत आहे. तोच मुलगा आता कधीही त्याच्या आईजवळ बसत नाही. त्याच घरात राहून तो तिची विचारपूसही करत नाही आणि दिवसभर आपल्या पत्नीचा गुलाम बनून राहतो. लक्ष्मीबाई रात्रभर रडत रडत राहिल्या. रडण्याने त्यांचे डोळे सुजतात. तिला कोणत्याही प्रकारे शांत होता येत नाही. मुलगा, सूनबाई आणि नातवंड रात्री घरी आली, पण दुपारची रात्र झाली आणि रात्रीची सकाळ झाली, पण तिचा मुलगा आणि सून तिच्याकडे आले देखील नाही. तिची याबद्दल खूप अस्वस्थता होती. लक्ष्मीबाई विचार करू लागल्या, जेव्हा या घरात माझी काही किंमत राहत नाही, मग मी या घरात का राहते? माझ्या उपस्थितीचा किंवा अनुपस्थितीचा कोणावरही काहीही परिणाम होत नाही, काही फरकही पडत नाही. मी एक दिवस माझ्या खोलीतून बाहेर पडत नाही आणि मला विचारायला कोणी येतही नाही. या घरात मी या सर्वांसाठी खूप कष्ट करते, पण माझी उपस्थिती कोणाला कळतही नाही. तेव्हा लक्ष्मीबाईंनी अश्रू पुसले आणि त्या उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, आता पुरे झालं. मी आता सहन करू शकत नाही. मी आता अपमान सहन करू शाक शकत नाही. मला आताही जमिनीवर फेकलेली भाकरी खायची नाही. मला आज काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. माझ्या मुलाला आणि सुनेला जे हवं होतं ते खूप पुरे झालं आहे. मी सगळं सहन करत आहे, पण याचा अर्थ असा नाही की मी काहीही करू शकत नाही. काल माझ्या भावाचाही मला फोन आला होता. तो म्हणत होता की मी तिथे दोन चार दिवसांसाठी येईल. माझं मन इकडे रमेल का आणि का जाऊ नये मी माझ्या भावाकडे? असा विचार करून लक्ष्मीबाईंनी एक बॅग घेतली आणि त्यात त्यांनी त्यांचे कपडे, जमिनीचे कागदपत्र आणि घराचे कागदपत्र, तिच्याकडे असलेले सर्व दागिने ठेवत तिने तिच्या बॅ बॅग भरली आणि घराबाहेर पडली. जेव्हा ती तिची बॅग घेऊन घराबाहेर पडत होती तेव्हा तिचा मुलगा, सुनेने तिला थांबवण्याचाही प्रयत्न केला नाही. लक्ष्मीबाई तिच्या सामानासह घराबाहेर पडली होती, पण तिच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. कारण लक्ष्मीबाई जेव्हा या घरात सून म्हणून आल्या होत्या तेव्हा त्या कधीही अशा गोष्टी घेऊन माहेरी गेल्या नाहीत. त्यांच्या सासरच्या घराच्या जबाबदारीने लक्ष्मीबाईने इत इतकं बांधलं होतं की अशी परिस्थिती कधी उद्भवलीच नाही. तिला तिचे सामान घेऊन तिच्या माहेरी जायचे होते. ती महेशजीसोबत एक रात्रीसाठी तिच्या माहेरी जायची आणि त्यांच्यासोबतच परत यायची. लक्ष्मीबाईंची आई जिवंत असतानाही तिची मुलगी माहेरी राहत नाही म्हणून नाराज व्हायची. पण जेव्हा लक्ष्मीबाई घराच्या आणि सासरच्या लोकांच्या जबाबदाऱ्या उघड करून तिच्या आईला सांगायची तेव्हा तिची आई म्हणायची की माझी मुलगी तिच्या सासरच्यांची खूप काळजी घेते आणि माझ्यासाठी तेवढंच पुरेसं आहे. बरं, एक दिवस तुला तुझ्यासारखी सून मिळेल. तू तुझ्या सासरच्यांसाठी खूप त्याग केला आहेस म्हणून तुझे चांगले दिवस येतील. हे विचार करून लक्ष्मीबाईंचे डोळे पुन्हा भरून आले. ती स्वतःशीच म्हणाली, मला माहिती नाही की भूतकाळातील कोणती गोष्ट माझ्या मार्गात येत आहे. मला अशी एक सून मिळाली आहे जी माझा अजिबात आदर करत नाही. लक्ष्मीबाईंचे मन विचारांमध्ये हरवले होते आणि काल त्यांच्या मनात हीच अद्विता मनस्थिती होती. तिने तिच्या भावाला फोन करून आईच्या घरी करून आईच्या घरी येण्यास स्पष्ट नकार दिला होता. पण तिच्या मुलाला आणि सुनेचा हा स्वभाव आता तिला खूप त्रास देत होता आणि आता तिचा संयमही संपला होता. तिच्या मनात खूप द्विधा मनस्थिती निर्माण झाली होती. पण तिला तिच्या भावाकडे जावे लागले. लक्ष्मीबाई मोठ्या धाडसाने तिच्या भावाच्या घरी गेल्या. गेल्यानंतर तिच्या भावाने दार उघडले. त्यांचा भाऊ दीनदयाळ जो व्यवसायाने वकील होता. लक्ष्मीबाईंना पाहून त्यांना धक्का बसला. कारण काल जेव्हा त्यांनी लक्ष्मीबाईंना घरी येण्यासाठी विनंती केली तेव्हा लक्ष्मीबाई नाही म्हटल्या होत्या आणि आज लक्ष्मीबाई कधीच तिच्या आईवडिलांच्या घरी अशी बॅग घेऊन आल्या नव्हत्या. ती आज कशी काय आली? दीनदयाळजींनी आश्चर्याने विचारले, तू एकटी आली आहेस, पण तुझा मुलगा तुझ्यासोबत आला नाही. सगळं ठीक आहे ना? थोडक्यात वहिनी आतून आली आणि तिला वहिनीला पाहून आनंद झाला. अरे दीदी, तुम्ही? तुम्हाला पाहून खूप बरं वाटतं. दीदी, आत या. तुम्ही तिथेच उभे आहात. हो, दीनदयाळजींनी लक्ष्मीजींना म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर काळजी दिसत होती, जी स्पष्ट होती. भावाने विचारले, लक्ष्मी, काय झालं? मी तुला कधीच असं येताना पाहिले नाही आणि तू कधीच एवढं सामान घेऊन आली नाहीस. सगळं तर काही ठीक आहे ना? काही अडचण नाहीये ना? लक्ष्मीबाईंच्या भावाने विचार करून प्रश्न विचारला. नाही भाऊ, अशी कोणतीही अडचण नाही. तुम्हाला माहिती आहे, महेशजींच्या जाण्यानंतर मी कशी तरी सावरले. त्यांच्या हयाती मी हयातीत मी काहीच करू शकले नाही. दिवसभर घरात दुःख नव्हतं. मी जेव्हा जेव्हा त्यांना पाहायचे, नेहमी काही ना काही काम करत असायचे. म्हणून मी पूर्वी व्यस्त असायचे. पण आता असं वाटतंय की घरात खूप त्रास आहे. मला काही काम करावंसं वाट वाटतं. सगळं काम झालं, पण ती गोष्ट तिथे नसते जी मी मनीषजींसोबत राहत सोबत राहत असते. म्हणून मी काही दिवस इथे राहायला आली आहे. लक्ष्मीबाईंनी दुःखी मनाने उत्तर दिलं. हो दीदी, तू छान केलंस. हे घर तुझंच आहे. तुला वाटेल तोपर्यंत राहा, दीनदयालजी म्हणाले. मग वहिनीने जेवण केलं आणि लक्ष्मीबाईंनी जेवण करून त्यांचे सामान उचलून खोलीत गेल्या. सामान ठेवल्यानंतर त्या बेडवर बसल्या. काही वेळ ती विचारांमध्ये गुंगवून गेली. मग बेडवर लक्ष्मीबाई झोपल्या. तिच्या सुनेचे वागणे त्यांच्या मन मनात वारंवार येत होते. तिला ते दृश्य विसरायचे होते, पण तिला ते दृश्य सतत आठवत राहिले. लक्ष्मीबाईंच्या हृदयाला शेकडो वेळा भेटले होते. तिला ते पुन्हा कसे आठवले? ती अशा घरात जाईल जिथे तिचा आदर नाही तर तिला काही बोललंही जात नाही. तिला फक्त आतल्या आत गुदमरल्यासारखं वाटत होतं. तिच्या डोळ्यातून अश्रू सुरू झाले. तरी ती तरी ती अश्रू पुसायची. रात्रीची तिची झोप उडाली होती. तरी ती जबरदस्तीने डोळे बंद करायची, मग पुन्हा उघडायची. मग कुठेतरी मध्यरात्रीच्या सुमारास तिला झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून नाश्ता केल्यानंतर लक्ष्मीबाईंना वाटले की आज कदाचित तिचा मुलगा, नातू किंवा सून कोणीतरी तिला घ्यायला येईल, तिची वाट पाहत राहतील. जर कोणी आले तर मी निघून जाईल. शेवटी मी माझ्या भावाच्या घरी ओझं बनून नाही राहू शकत. वहिनी काय विचार करतील? लक्ष्मीबाई दाराकडे पाहत राहिल्या, पण त्यांना कळायच्या आधी संध्याकाळ झाली होती.
लक्ष्मीबाई लक्ष्मीबाई दाराकडे पाहत असत. मग ती सतत काहीतरी विचार करत होती. जेवण झाल्यावर ती पुन्हा तिच्या बेडवर झोपली आणि विचारांमध्ये हरवून गेली. हे सर्व विचार मनात घेऊन ती झोपी गेली. सकाळी लवकर उठल्यावर त्यांना वाटले की आज मी परत घरी येईल. पण असेच पंधरा दिवस गेले. मुलगा आणि सूनही तेच विचार करत होते की बरं झालं म्हातारी गेली आणि आता त्रास संपला. म्हातारी कुठेतरी जाणार नाही, ती तिच्या भावाच्या घरी बसली असेल. काही दिवसांनी ती स्वतःहून परत येईल. आणि राहिला मालमत्तेचा प्रश्न, ती आमचीच मालमत्ता आहे, ती कुठे घेऊन जाईल? हे सर्व आमचेच आहे, ती फक्त आमच्या नावावर हस्तांतरित केली जाईल. दुसरीकडे लक्ष्मीबाईंचा भाऊ दीनदयालजी तिची काळजी करू लागला. दीनदयालजींनी तिच्या पत्नीला सांगितले, वहिनी काळजी करू लागली. दीनदयालजी खूप सभ्य व्यक्ती होते. एके दिवशी त्यांनी लक्ष्मीबाईंना विचारले, नक्की काय झालं आहे? तुम्ही तुमच्या भावाला सांगणार नाही का? मग तुमची अडचण कशी सोडवू? मला माहिती आहे की तुला आतून नक्कीच गुदमरल्यासारखं वाटत असेल. लक्ष्मी लक्ष्मीबाई तिच्या भावाच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागली आणि त्यांना सर्व काही सांगितले. तिची सून आणि मुलगा तिचा कसा छळ करतात आणि त्यांचा अपमान कसा करतात. त्यात माझा मुलगा काही बोलतही नाही. दीनदयालजींची बहीण त्यांच्या बहिणीला आधार देत म्हणाली, जोपर्यंत तुझा भाऊ जिवंत आहे तोपर्यंत तू काळजी करू नकोस. लक्ष्मीबाईने घर आणि जमिनीची कागदपत्र भावाला दाखवले. काही दिवसांनी भावाने घर आणि जमीन विकण्यासाठी कागदपत्र पूर्ण केली. घर आणि जमीन एका बिल्डरला विकली जिथे तो प्लॉट बांधणार होता. घर आणि जमीन विकून मिळालेले पैसे, त्या पैशातून त्यांनी लक्ष्मीबाईंच्या नावाने त्यांच्या घराजवळ एक छोटेसे घर विकत घेतले आणि उर्वरित पैसे लक्ष्मीबाईंच्या नावाने बँकेत जमा केले. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांनी ते पैसे जवळच्याच एका वृद्धाश्रमाला दान दिले जातील. न्यायालयात मुलगा आणि सुनेला घर रिकामे करण्यासाठी नोटीस पाठवली आहे. नोटीस मिळताच मुलगा आणि सुनेच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांचे चेहरे फिके पडले. त्यांना काहीच कळाले नाही. मग मला वाटलं होतं की एक एक आई असं काही करू कसं करू शकते? मुलगा आणि सून त्यांच्या आईकडे धावले. शेवटी ते आईच्या पाया पडले. आई, आम्हाला माफ कर. आमच्याशी असं करू नकोस. आम्ही पुन्हा कधीही अशी चूक करणार नाही. चला आपण सगळे एकत्र राहूया. सून उमा देखील लक्ष्मीबाईंच्या पाया पडली आणि क्षमा मागितली, आई, मला माफ कर, मी तुमची चांगली सेवा करेल. तेव्हा लक्ष्मीबाई म्हणाल्या, महेशजींनी सर्व काही माझ्या नावावर केले होते, म्हणूनच मी आज इथे उभी आहे. नाहीतर मी जिवंत असूनसुद्धा तुम्ही मला मारले. जेव्हा तुम्ही माझी काळजी घेतली नाही तर आता मी तुमचे काय ऐकू? एक आई तुम्हाला माफ करेल, पण ही एक म्हातारी विधवा आई आहे, ती बाई तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही लोकांनी मला इतक्या वेदना दिल्या आहेत, इतक्या जखमा दिल्या आहेत की हे मन हे मन आता दगड झाले आहे. मी सहन केलेल्या वेदनांचा बदला तुम्ही कधीही देऊ शकत नाही, म्हणून ही शिक्षा तुमची आहे. आता तुम्ही कुठेही जाऊन राहू शकता. आता मला माझं आयुष्य आनंदाने आणि शांततेने जगायचं आहे. असं म्हणत लक्ष्मीबाई तिच्या घरी गेल्या. हा लक्ष्मीबाईंचा अंतिम निर्णय होता. मुलगा आणि सून उदास चेहऱ्याने उभे राहून त्यांच्याकडे पाहतच राहिले. तर मित्रांनो, या कथेबद्दल तुमचं काय मत आहे आणि लक्ष्मीबाईंनी घेतलेला वाईट वागणाऱ्या आणि चुकीचं वागणाऱ्या मुलाबद्दल आणि सुनेबद्दल निर्णय याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला आजची कथा कशी वाटली नक्की कळवा. आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.